मित्रांनो, फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे FDमध्ये पैसे गुंतवण्याचा विचार करताय तर मग जरा थांबा, त्याचा एक स्मार्ट मार्ग मी आज तुम्हाला सांगणार आहे. समजा तुम्हाला 3 लाख रुपये FDमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत, तर ते सगळे एकाच FDमध्ये न करता आपण त्याला लॅडर करू शकतो. यालाच FD laddering म्हणतात. त्याला लॅडरिंग काय आहे सोप्या शब्दात समजून घेऊया. समजा तुम्हाला 3 लाख रुपये भरायचे आहेत FDमध्ये, त्याच्यातल्या पहिल्या 1 लाखाची 1 वर्षासाठी FD करा, दुसऱ्या 1 लाखाची 2 वर्षांसाठी FD करा आणि तिसऱ्या 1 लाखाची 3 वर्षांसाठी FD करा. म्हणजेच काय होईल, तुम्हाला दरवर्षी एक एक FD mature होताना दिसेल. आता पहिल्या वर्षाची FD समजा 1 वर्षानंतर मॅच्युअर झाली तर त्यानंतर त्याला 3 वर्षांसाठी गुंतवा. पुन्हा त्याच्या पुढच्या वर्षी दुसरी FD mature होईल, त्याला पण 3 वर्षांसाठी गुंतवा आणि तिसऱ्या वर्षी तिसरी FD mature होईल, त्याला पण 3 वर्षासाठी गुंतवा. म्हणजेच काय, तिसरी FD mature होईपर्यंत पुढच्या वर्षी तुमची पहिली FD पुन्हा आली असेल मॅच्युरिटीला. हे सायकल चालत राहील. दरवर्षी तुम्हाला एक तरी FD mature होताना दिसेल. आता हे आपण का करावं, याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे लिक्विडिटी. समजा तुम्हाला या प्रकारे जर तुम्ही FD laddering केलं तर तुम्हाला दरवर्षी एक तरी FD mature होईल, म्हणजे दरवर्षी थोडे तरी पैसे हातात येतील. तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा FD मोडण्याची आवश्यकता लागणार नाही, कारण दरवर्षी तुम्हाला एक तरी FD तुमचे पैसे परत देईल. हा पहिला फायदा. आणि दुसरा फायदा त्याहून महत्त्वाचा आहे, समजा तुम्ही गुंतवणूक केल्यानंतर मध्ये इंटरेस्ट रेट वाढला तर तुम्हाला तो पण फायदा मिळेल की तुम्ही जेव्हा पुढच्या वर्षी गुंतवताय त्यावेळेला तुम्हाला कदाचित जास्त चांगला रेट मिळेल किंवा दुसरा एखादा बँक, दुसरा एखादा ऑप्शन मिळेल जिथे जास्त परतावा मिळतोय, जास्त FD returns मिळत आहेत. म्हणजेच काय, फ्लेक्झिबिलिटी पण आहे, परतावा पण जास्त चांगला आहे आणि वेळेला आपल्या हातात पैसे पण उपलब्ध होतील. आहे की नाही स्मार्ट मार्ग? सो हा स्मार्ट मार्ग जरूर वापरा आणि असे गुंतवणुकीचे स्मार्ट मार्ग शिकण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर फॉलो करा.